आज मी सन्माननीय ओबीसी नेते आदरणीय छगनराव भुजबळ साहेबांची येवला या ठिकाणी भेट घेतलेली आहे आणि महाराष्ट्रामधल्या ओबीसीवर होणाऱ्या अन्यायाला आणि दोन सप्टेंबरला काढलेल्या चुकीच्या शासन निर्णयाला थांबविण्यासाठी ज्या गोष्टी आम्ही करतो आहोत त्यावर आमची दोघांची चर्चा झाली आणि पुढील दिशा आम्ही ठरवलेली आहे. हा, तर नांदेड जिल्ह्यामध्ये माझी प्राथमिक आश्रमशाळा आहे आणि त्या प्राथमिक प्राथमिक आश्रमशाळेमध्ये मराठा समाजाच्या एकवीस पालकांनी त्यांच्या पाल्यांच्या टी सी काढण्यासाठी काल अर्ज दिल्याची मला मुख्याध्यापकांनी माहिती दिली. जी आर रद्द करायला मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली म्हणून मराठा पालकांनी टी सी काढायचा अर्ज दिला असं त्यांनी सांगितलं आणि तशा प्रकारच्या प्रसिद्धी माध्यमाला आज बातम्या पण आहेत. मला असं वाटतं हे अज्ञान आहे. अशा पद्धतीने म्हणजे ह्या खालच्या पातळीवरती जाण्याची आवश्यकता नाही.
मीनाताई ठाकरे आश्रमशाळेतून आपल्या पाल्यांची टी सी द्यावी, दाखला द्यावा याकरता अर्ज केलाय.
ही विचाराची लढाई आहे, कायद्याची लढाई आहे. ती कायद्याने आणि विचारांनीच लढली पाहिजे.
हा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी कमलाकर बिरादार यांनी.
आणि जर असं माझ्या शाळेतल्या मराठा पालकांनी पाल्यांच्या टिशा काढायला अर्ज देणं, आमच्या ओबीसीच्या किती संस्था आहेत, शिक्षण संस्था, मग शिक्षण संस्था तर महाराष्ट्रभर कोणाच्या आहेत, मग तिथं ओबीसीच्या पाल्यांनी पालकांनी टीसी काढून घ्याव्यात का? अशा पद्धतीनं हे चुकीच्या गोष्टी होणं योग्य नाही आणि म्हणून कायद्याच्या आणि विचाराच्या आघाडीवरतीच मी स्वतः लढतो आहे आणि लढणार आहे.